नमस्कार, मी Abhijeet Patil, Royal Maharashtra YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ही जिल्हा रायगड, तालुका महाड येथील प्रॉपर्टी आहे. महाड शहरापासून 14 किलोमीटर अंतरावरची रोड टच आणि वाडी वस्तीतील ही प्रॉपर्टी आहे. सदर ही प्रॉपर्टी 4 एकरची आहे. 4 एकर ही प्रॉपर्टी पूर्ण अँसेस्ट्रल लँड आहे. याच्यावर 4 नावं आहेत. सदर एका व्यक्तीचा देहांत झाल्याकारणानं वारस तपास पेंडिंग आहे. त्या वारस तपासच्या अगेन्स्ट अजून 3 नावं या सातबाऱ्यावर नोंद होणार आहेत. म्हणजे एकूण सायनिंग रजिस्ट्रेशन करते वेळेस 6 नावांचा हा सातबारा असणार आहे. 4 एकरची ही जमीन आहे. पूर्णपणे प्लेन जमीन आहे. या जमिनीची डेव्हलपमेंट कॉस्ट 0 आहे. इथे लाईट आहे, रोड टच प्रॉपर्टी आहे. पाण्याची व्यवस्था करून आपण कोणत्याही पद्धतीची शेती इथे करू शकता. संपूर्णपणे प्लेन प्लॉट आहे. पाण्याचं स्रोत निर्माण करायचं आहे. ड्रीप इरिगेशनची वॉटर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आपण डेव्हलप करायचे आणि एंटायरली आपल्याला इथे कोणत्याही प्रकारची शेती अथवा फार्म हाऊस बनवण्यासाठी हा प्लॉट एकदम रेडी आहे. तसेच जर कोणी NA प्लॉटिंगकरता जमीन शोधतंय तर हा ऑप्शन आपल्याला भविष्यातील NA प्लॉटिंगसाठी सुद्धा उपयुक्त आहे. सदर ही शेतजमीन असल्याकारणानं शेतजमीन खरेदी करण्यासाठी लागणारा शेतीचा दाखला आपल्याकडे नसेल तर आपण Royal Maharashtra चॅनलशी संपर्क करा. आपल्याला कंप्लीट ऑथेंटिक गव्हर्नमेंट अप्रूव्ड शेतकरी दाखला बनवण्यास आम्ही मदत करू. तसेच या प्लॉटचे व्हिजिटसाठी आपण माझ्या या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या नंबरवर फोन करा. या प्लॉटची सेंट्रलाइज व्हिजिट होणार आहे. त्याच्यामुळे इच्छुक पार्टीने आपण माझ्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्या प्लॉट व्हिजिट्सच्या वेळी आम्ही आपल्याला संपर्क साधून सॅटर्डे संडे बघून या प्लॉटची व्हिजिट, कंबाईंड व्हिजिट होणार आहे. जो कोणी टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री करेल, ज्याच्यावर owner terms and conditions agree करतील, त्यांच्यावर आम्ही व्यवहार हा करू. सदर मालकांची अपेक्षित रक्कम ही 50 लाख रुपये आहे. म्हणजे 12.5 लाख रुपये प्रति एकरची ही अपेक्षा मालकांची या जमिनीची आहे. प्लॉट व्हिजिटसाठी आम्ही 1000 रुपये चार्ज करत असतो. तसेच सदर व्यवहारासाठी 2% कमिशन हे लागू असेल दोन्ही पार्ट्यांना, बायरला पण आणि सेलरला पण. असं या व्यवहाराचं स्वरूप आहे. याचे फेरफार वगैरे सगळे काढण्यासाठी अप टू मार्क नवीन डॉक्युमेंट्स, लेटेस्ट कॉपीज काढण्यासाठी दिलेले आहेत. वारस तपासाचा थोडासा पेंडिंग आहे, तो झाल्यानंतर याचा व्यवहार केला जाणार आहे. संपूर्णपणे चांगली प्रॉपर्टी आहे. वाडी वस्तीतली आजूबाजूला घरं असलेली प्रॉपर्टी आहे. समोर नेहमी वर्दळीचा रस्ता आहे.
इथं महाड शहर 14 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र साधारणतः 40-45 किलोमीटरवर समुद्र आहे. अशा स्वरूपाचं हे क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये आपला इंटरेस्ट असेल, आपण इच्छुक असाल अशी प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, तर आपण माझ्या नंबरवर संपर्क करा. तसेच आपण कोकणामध्ये शेतजमीन शोधताय तर Royal Maharashtra हे चॅनेल नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणामध्ये लेटेस्ट अवेलेबल शेतजमिनी तसेच ट्रस्टेड अँड ट्रान्सपरंट व्यवहार याच्यासाठी आमचं नाव हे प्रसिद्ध आहे. आपल्याला खात्रीशीर व्यवहार करण्यासाठी आमची आपणास मदत होईल. तसेच हा व्हिडिओ आपण लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनेल